नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. सासूरवाशीन ही पूर्वीच्या काळी लग्न करून आपल्या सासरी गेली की तिला खूप कमी वेळा माहेरी यायला मिळत असे. रक्षाबंधन, भाऊबीज, नागपंचमी, अक्षय तृतीया अशा मोजक्याच सणांना ती आपल्या माहेरी येत असे आणि माहेरी लेक आली की आई वडील हवे तसे लाड तिचे पुरवून देत असत. आजची ही ovi सुद्धा इंद्रजित भालेरावांची लेकीला आई सांगत आहे की तू आड रातर का असेना, म्हणजेच उभी उभी आड रातर तू आपल्या माहेरी एका रात्रीसाठी का असेना येऊन जा आणि माहेरचा जो पाहुणचार आहे, माहेरचे जे लाड आहेत, माहेरचं कोड कौतुक आहे ते उपभोगून जा, अशा आशयाची ovi आपण आजच्या भागात ऐकूया. उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, अन रसाडीचे चार आंबे खाऊन जाय ग लेकी, रसाडीचे चार आंबे खाऊन जाय ग लेकी. तिथं आता सुरू असल उन्हाचा कहार, तिथं आता सुरू असल उन्हाचा कहार, इथं आता पिकली ग आंबेराई फार, इथं आता पिकली ग आंबेराई फार. विहिनीच्या टोमण्यानं कान किटला असल, विहिनीच्या टोमण्यानं कान किटला असल, रोज रोज चटणी भाकर जीव इटला असल, रोज रोज चटणी भाकर जीव इटला असल. तुपा संग पुरण पोळी खाऊन जाय ग लेकी, तुपा संग पुरण पोळी खाऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. रातंदिस काम तुला विसावा बी नसल, रातंदिस काम तुला विसावा बी नसल, लंबे लंबे बाल तुहे गुंता झाला असल, लंबे लंबे बाल तुहे गुंता झाला असल. मायेच्या हातान न्हावून जाय ग लेकी, मायेच्या हातान न्हावून जाय ग लेकी. उभ्या उभ्या आडरातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आडरातर येऊन जाय ग लेकी. संग मंग गोज बोलू रात जागून काढू, संग मग गोज बोलू रात जागून काढू. आनंदान हसू दोघी आनंदान रडू, आनंदान हसू दोघी आनंदान रडू. सकुनाचा हिरवा चुडा लेऊन जाय ग लेकी, सकुनाचा हिरवा चुडा लेऊन जाय ग लेकी. उभ्या उभ्या आडरातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आडरातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आडरातर येऊन जाय ग.